दिनांक 10/2/2025 सहा विविध वाहन चोरीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीस गडचिरोली पोलिसांनी केले जेरबंद. Police station Desaiganj, police station Armori, police station Brahmapuri, जिल्हा चंद्रपूर येथे दाखल विविध गुन्ह्यातील एकूण 3,50,000 रुपये किमतीच्या सहा दुचाकींचा पोलिसांनी लावला शोध. गडचिरोली जिल्ह्यात अवैधरित्या वाहन चोरीचे प्रकार वाढले असल्याने याबाबत पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांनी वेळोवेळ कठोर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन देसाईगंज येथे 6/2/2025 रोजी कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अन्वये अपक्रमांक 53/2025 नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक 7/2/2025 रोजी पोलीस स्टेशन देसाईगंज येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक आगरकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की संशयित इसम नामे समीर राजरतन चहांदे, वयवर्ष 36, राहणार रुही, पोस्ट निलज, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर हा आमगाव देसाईगंज येथे त्याच्या ताब्यातील दुचाकी वाहन विकण्याच्या तयारीत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन देसाईगंजचे पोलीस निरीक्षक श्री अजय जगताप यांना सूचना कळवून त्यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक आगरकर हे आपल्या पोलीस पथकासह सदर संशयित इसमाचा शोध घेण्याकरिता रवाना झाले. सदर ठिकाणी पोहोचता संशयित इसमाचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्याजवळ असलेले हिरो कंपनीचे HF deluxe वाहन क्रमांक M 33 Y 3720 हे चोरीचे असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपीस ताब्यात घेऊन दिनांक 7/2/2025 रोजी अटक करण्यात आली. अटकेनंतर आरोपीकडे अधिक सखोल चौकशी केली असता पोलीस स्टेशन देसाईगंज येथे दाखल अपक्रमांक 53/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता, 2 अपक्रमांक 520/2023 कलम 379 भारतीय भादवी, रिपीट, 2 अपक्रमांक 520/2023 कलम 379 भादवी, 3 अपक्रमांक 173/2023 कलम 379 भादवी, तसेच पोलीस स्टेशन आरमोरी येथे दाखल 4 अपक्रमांक 023/2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता आणि पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे दाखल 5 अपक्रमांक 16/2025 कलम 303(3) भारतीय न्यायसंहिता व 6 अपक्रमांक 52 2025 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अशा विविध पोलीस स्टेशन येथील अभिलेखावर दाखल एकूण सहा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच या व्यतिरिक्त सदर आरोपीने पाथरगोटा, जिल्हा गडचिरोली गावच्या हद्दीतून एक दुचाकी बजाज कंपनीची डिस्कवर 150 CC वाहन क्रमांक MH 33 J 2458 चोरी केल्याचं उघड झालंय. पोलीस स्टेशन देसाईगंज पोलिसांनी आपल्या तपास कौशल्यांचा वापर करून आरोपीकडे केलेल्या सखोल चौकशी दरम्यान एकूण सहा गुन्ह्यातील सहा दुचाकी वाहन किंमत अंदाजे 3,50,000 रुपये व अन्य एक दुचाकी वाहन किंमत अंदाजे 75,000 रुपये अशा किमतीचं मुद्देमाल आरोपीकडून जप्त केलेला आहे. अधिक तपासात असे निष्पन्न झाले आहे की सदर गुन्ह्यातील अटक आरोपीवर पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथे चोरी, बलात्कार इत्यादी विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस स्टेशन देसाईगंज येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक आगरकर हे करत आहेत. सदर पोलीस तपास अधीक्षक श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री एम रमेश तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कुरखेडा श्री रवींद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन देसाईगंज येथील पोलीस निरीक्षक अजय जगताप यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप आगरकर, पोलीस शिपाई दिनेश सोनकुसरे, सतीश बैलमारे, विलास बालमवार, नितेश कडव यांनी पार पाडली.